नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील रजतचे स्टुडंट ऑफ the year जाहीर. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रजत एज्युकेशन सोसायटीमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा क्षेत्रातील सहभाग, सांस्कृतिक कार्यक्रमातील सहभाग, shining star of the week, well done cards, विद्यार्थ्यांची वर्तणूक असे अनेक निकष विचारात घेऊन अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनातून हा अवॉर्ड दिला जातो. सन दोन हजार चोवीस पंचवीसचा student of the year award प्राप्त विद्यार्थी प्री प्रायमरी विभागातून वेदार्जुन विकास चिखले, अरहांजी पद्मराज मगदूम, अपर प्रायमरी विभागातून दुर्वा संजय ढोणुक्षे व सेकंडरी विभागातून स्वरा संजय ढोणुक्षे. पुरस्कृत विद्यार्थ्यांना ट्रॉफी व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. वनिता चिटणीस, पल्लवी विभूते, किशोर मानकापुरे यांचे यावेळी मार्गदर्शन लाभले. चेअरमन दीपक गाट, संचालिका स्वरूपा गाट, मुख्याध्यापिका श्रुती सहस्रबुद्धे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ व विद्यार्थी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.
नमस्कार, मी संजय रामचंद्र ढोणुक्षे. माझ्या दोन मुली स्वरा संजय ढोणुक्षे आणि दुर्वा संजय ढोणुक्षे या रजत सोसायटीमध्ये शिक्षण घेत आहेत. अ, या वर्षीचा स्टुडंट ऑफ the year दोन्ही कॅटेगरीमध्ये माझ्या अ, दोन्ही मुलींना अ, या वर्षीचा हा पुरस्कार मिळाला. यामागे या शाळेचे सगळे अ, प्रशिक्षण वर्ग, त्यांचा स्टाफ आणि त्यांचे क्लास टीचर्स असतील, प्रिन्सिपल्स असतील आणि शाळेची संयोजन कमिटी यांचं भरपूर मोठं योगदान आहे. या शाळेमध्ये बऱ्यापैकी सगळे जे उपक्रम राबवले जातात ते अगदी छानरित्या आणि मुला त्यांचे कष्ट त्यामध्ये सामावलेले असतात. मुलांच्याकडून सगळ्या गोष्टी करवून घेणं आणि त्यांना ते <clears throat> बिंबवणं यामध्ये शाळेचा हातखंडा आहे. मुलांच्यावर जास्त इथं कष्ट घेतले जातात, अधिक विशेष लक्ष दिलं जातं आणि त्यामुळेच मुलांच्यातली गुणवत्ता हेरून त्याला अ, पुढं आणण्याचं काम या संस्थेमार्फत केलं जातंय. मी एक पालक म्हणून माझ्या या या शाळेच्या सर्व कामाबद्दल पूर्णतः समाधानी आहे आणि असंच या शाळेचं काम निरंतर पुढे घडत राहू अशी इच्छा व्यक्त करतो.
अ, स- रजत एज्युकेशन सोसायटीमध्ये अ, हुपरी येथे माझा मुलगा शिकत आहे. तो आता यू के जीला आहे आणि त्याचा परफॉर्मन्स आता खूप छान झालेला आहे. त्यामध्ये रजत एज्युकेशन सोसायटीचं फार मोठं योगदान आहे आणि त्याच्यामध्ये त्याला ह्या वर्षी best performance of the year हा मिळालेला आहे. त्याबद्दल मी शाळेचे तसेच सर्व स्टाफचे आभारी आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पद्मराज मगदूम.
अ, मी पट्टणकोडोलीमध्ये राहतो. माझा मुलगा आरांजी पद्मराज मगदूम हुपरी रजत एज्युकेशन सोसायटी येथे थर्ड स्टँडर्डमध्ये शिकतो. त्याला आज best student of the year हा अवॉर्ड शाळेकडून मिळाला. त्याच्यासाठी त्याला मार्गदर्शन दीपक घाट सर चेअरमन, सहस्त्रेबुद्धे मॅडम प्रिन्सिपल आणि त्याच्या क्लास टीचर यांचा अनमोल सहकार्य लाभले. त्याबद्दल मी रजत एज्युकेशन सोसायटी यांचे धन्यवाद मानतो.